नमस्कार भावांनो, प्रो कबड्डी सीझन दहाच्या एकूण चौवेचाळीस मॅचेस या झाल्या आहेत आणि आता चेन्नईचा लेग सुद्धा समाप्त झाला आहे. तर एकूण अशा चौवेचाळीस मॅचेस झाल्या. या चौवेचाळीस मॅचेस नंतर सगळ्यात जास्त टॅकल पॉईंट घेणारे टॉप टेन डिफेंडर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. नंबर दहावर येतो तो म्हणजे क्रिशन धुल. क्रिशन धुल हा पटना पायरेट्सचा खेळाडू आहे. त्याने एकूण सात मॅचेसमध्ये एकवीस टॅकल पॉईंट घेतले आहेत आणि त्याने एक हायफाय सुद्धा मारला आहे. नंबर नऊवर हा सुरजित सिंग येतो. सुरजित सिंग हा बेंगलुरू बुल्सकडून खेळत आहे. त्याने एकूण आठ मॅचेसमध्ये एकवीस टॅकल पॉईंट घेतले आहेत आणि त्याने दोन हायफाय सुद्धा मारले आहेत आणि तो नंबर नऊच्या स्थानावर आहे. नंबर आठवर हा युपी योद्धाचा डिफेंडर येतो तो म्हणजे नितेश कुमार. नितेश कुमारने एकूण सात मॅचेस खेळले आहेत. या सात मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण बावीस टॅकल पॉईंट आहेत आणि त्याने सुद्धा दोन हायफाय मारल्या आहेत. सातव्या नंबर येतो तो म्हणजे पुणेरी पलटणचा डिफेंडर, तो म्हणजे अभिनेश नटराजन. अभिनेश नटराजनने एकूण सात मॅचेस खेळल्या आहेत. या सात मॅचेसमध्ये त्याच्याकडे सुद्धा सुद्धा बावीस टॅकल पॉईंट आहेत आणि त्याने एक हायफाय सुद्धा मारली आहे. नंबर सहावर हा मागच्या सीझनचा सगळ्यात जास्त टॅकल पॉईंट घेणारा खेळाडू येतो तो म्हणजे अंकुश राठी. जयपूर पिंक पॅन्थरचा हा खेळाडू, त्याने एकूण आठ मॅचेस खेळल्या आहेत. एकूण त्याच्याकडे तेवीस टॅकल पॉईंट आहेत आणि त्याने आतापर्यंत दोन हायफाय सुद्धा मारल्या आहेत आणि तो नंबर सहावर आहे. नंबर पाचवर हा फजल अत्राचली आहे. फजल अत्राचलीने एकूण आठ मॅचेस खेळल्या आहेत. या आठ मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण तेवीस टॅकल पॉईंट आहेत आणि त्याने सुद्धा एक हायफाय हा मारला आहे. नंबर चारवर सुद्धा त्यांचाच गुजरातचा डिफेंडर येतो तो म्हणजे सोमवीर गुलिया. सोमवीर गुलियाने एकूण आठ मॅचेस खेळल्या आहेत आणि त्याने या आठ मॅचेसमध्ये एकूण चोवीस टॅकल पॉईंट घेतले आहेत आणि त्याने सुद्धा दोन हायफाय या मारल्या आहेत आणि सोमवीर गुलिया या लिस्टमध्ये नंबर चारवर आहे. नंबर तीनवर हा पुणेरी पलटणचा डिफेंडर येतो तो म्हणजे मोहम्मद रजा सादलू. मोहम्मद रजा सादलूने एकूण सात मॅचेसमध्ये पंचवीस टॅकल पॉईंट घेतले आहेत आणि तो नंबर तीनवर आहे. नंबर दोनवर आपल्या महाराष्ट्रातील खेळाडू येतो तो म्हणजे शुभम शिंदे. शुभम शिंदेने एकूण आठ मॅचेस खेळत एकोणतीस टॅकल पॉईंट घेतले आहेत आणि शुभम शिंदे या लिस्टमध्ये नंबर दोनवर आहे. नंबर एकच्या खेळाडूच्या नाव सांगण्याआधी तुम्ही जर आपल्या KBD MARATHI या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर भावांनो, आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. असेच प्रो कबड्डी रिलेटेड व्हिडिओ आपल्या मराठी भाषेमध्ये बघण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तर नंबर एकवर येतो तो म्हणजे साहिल गुलिया. साहिल गुलिया हा तमिळ तलावाचा खेळाडू आहे. साहिल गुलियाने एकूण आठ मॅचेस खेळत एकूण बत्तीस टॅकल पॉईंट घेतले आहेत आणि साहिल गुलियाने एकूण तीन हायफाय सुद्धा मारले आहेत. साहिल गुलिया बत्तीस पॉईंट घेत या लिस्टमध्ये टॉपला आहे. तर जसं मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला टॉप डिफेंडर दाखवले, तर तुम्हाला टॉप रेडर कोणते आहेत ते जर बघायचं असेल तर बाजूला एक व्हिडिओ दिसत असेल, त्या व्हिडिओवरती क्लिक करा आणि त्याच्यामध्ये मी टॉप टेन रेडर हे दाखवले आहेत. तर तो व्हिडिओ बघण्यासाठी आत्ताच त्या व्हिडिओवर क्लिक करा.